त्याच्यामध्ये जो लकडगंज पोलीस स्टेशनला जो गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्यामध्ये तुषार अगरवाल आणि भरतकुमार अमरनानी हे दोन आरोपी आहेत. हे केमिस्ट आणि ड्रगिस्ट आहेत. त्याच्यामध्ये जे यांच्या मेडिकलमध्ये काही ड्रग्ज आणि सिरप आणि काही टॅबलेट्स मिळाल्यात, ज्या की टॅबलेट डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शन शिवाय ते मेडिकलमध्ये ठेवता येत नाही किंवा ते देता येत नाही. अशा टॅबलेट्स आणि सिरप यांच्यावरचे बॅच नंबर्स कडून हे अवैधरित्या हे विकताना किंवा जे लोक ह्या प्रकारची नशा करतात किंवा नशेसाठी हे औषध कॉम्बिनेशनमध्ये वापरलं जात होतं, अशा स्वरूपाची आम्हाला काही दिवसापूर्वी माहिती होती. तेव्हापासून माननीय CP सरांच्या मार्गदर्शनाखाली हे आम्ही कारवाई पूर्ण केली आहे. त्याच्यात जवळपास 3 ते 3.5 लाखाचा मुद्देमाल आम्ही जमा केलेला आहे. आणि हा जो मुद्देमाल आहे किंवा हा जो माल आहे हे कुठून आणला जात होता त्यासंबंधी आम्ही पुढील तपास लकडगंज पोलीस स्टेशनचा अधिकारी आणि स्टाफ करत आहेत. हे जे मेडिकल आहे लकडगंज परिसरातील आहे मेडिकल, जे की तुषार अगरवाल यांच्या मालकीचं आहे आणि जे अमरनानी आहे त्यांच्याकडून ह्यांनी हे ड्रग्ज खरेदी केलेलं होतं. पुढील जो मुद्देमाल आहे तो कुठून आणला होता त्याच्यासंबंधी आम्ही पुढील इन्क्वायरी करत आहोत. सध्या दोन आरोपी आमच्या ताब्यात आहेत, त्यांचा पुढील कस्टडी घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि त्यानंतर पुढचा तपास करू.